Listen and answer. Teacher, Meena, please stand up. Meena, yes, teacher. Teacher, come here. Now show me your hands. Teacher, very clean. Good girl. Meena, thank you, teacher. Hands, feet, shirt, skirt. Listen and answer. Teacher, Amit, come over here. Now show me your feet. Oh, they are dirty. Amit, I'm sorry, teacher. Kaika Ali Shikshika, Meena, Krupaya ubera. मीना हो मॅडम शिक्षिका इकडे ये आता मला तुमचे हात दाखवा शिक्षिका खूप स्वच्छ चांगली मुलगी मीना धन्यवाद मॅडम हात पाय सदराच कर ऐका आणि उत्तर द्या शिक्षक अमित इकडे ये आता मला तुमचे पाय दाखव अरे ते घाणेरडे आहेत अमित मला माफ करा मॅडम लिसन अँड आन्सर टीचर आय यू टायर्ड स्टुडंट येस आय एम Kimwa, no, I am not. Tired, ready, happy, hungry, thirsty, thin, strong. Listen and answer. Teacher, do you live in Pune? Student, yes, I do. Kimwa, no, I don't. Mumbai Kolhapur Nashik Nagpur Aurangabad Vadgaon, Pimpalgao Mogon. Look, listen and say. May I come in, sir? Yes, please. Why are you late? I'm sorry, sir. Uttar शिक्षक तू थकला आहेस का विद्यार्थी हो मी आहे किंवा नाही मी नाही थकलो तयार आनंदी भुकेलेला तहानलेला पातळ मजबूत ऐका आणि उत्तर द्या शिक्षक तू पुण्यात राहतो का विद्यार्थी हो मी आहे किंवा नाही मी नाही मुंबई कोल्हापूर नाशिक नागपूर औरंगाबाद वडगाव पिंपळगाव मोरगाव बघा ऐका आणि म्हणा सर मी आत येऊ का हो कृपया तुम्हाला उशीर का झाला माफ करा सर लुक लिसन अँड से मे आय गो टू द टॉयलेट प्लीज येस यू मे ऑल राईट नलू होल्ड दस फॉर मी प्लीज हो येस थँक यू युअर वेलकम हॅलो राधा हॅलो वुड यू लेंड मी युअर सायकल प्लीज शुअर हे इज थँक यू बघ ऐका आणि म्हणा मी शौचालयात जाऊ शकतो का हो तुम्ही जाऊ शकता ठीक आहे नलू कृपया हे माझ्यासाठी धरा हो हो धन्यवाद तुमचे स्वागत आहे नमस्कार राधा नमस्कार तुम्ही मला तुमची सायकल उधार द्याल का हो इथे आहे धन्यवाद लुक से एंड लर्न वेजिटेबल्स टोमेटोस पोटेटोस ब्रिन्जॉन्स अनियंस कारट्स कॅबेज कॉलफ्लोवर पीज पम्पकिन बीन्स रॅडिश लीफी व्हेजिटेबल्स पहा सांगा आणि शिका भाज्या टोमॅटो बटाटे वांगी कांदे गाजर कोबी फुलकोबी वाटाणे भोपळा शेंगातील बी मुळा पालेदार भाज्या